Hello guys, welcome back to Pranit che vlogs. तर आज मी माझ्या मामाच्या गावाला आलो आहे and it's a cousins reunion आणि आम्ही सगळे मॅगी बनवतोय. सो इकडे बघा, सगळे आमच्या मामाची मुलं आहेत, हे दोघं हा माझ्या मामाचा मुलगा आहे. आणि आतमध्ये बघा, हे बघा यांचं काय चाललंय.
परिणाम झालाय.
ही सई आहे माझ्या मामाची मुलगी आणि ही श्रद्धी मामाची मुलगी आणि ही माझी मावशी आहे. सो आम्ही आता मॅगी करणार आहे. आम्ही मॅगी आणली आहे आणि आम्ही यांना तयारी करायला सांगितली आणि आम्ही ऑब्व्हियसली आम्ही काही कामं नाही करणार आहे, फक्त येऊन इकडं मॅगी टाकणार आहे आणि सगळं क्रेडिट आम्ही घेणार आहे. <laughs> झाले का चिरून मावशी?
हो, झालंय ऑलमोस्ट.
आणि तुमचं काय रे दोघींचं? काही कामं बिमं काही करत नाही, तिलाच एकटीला कामं करायला सांगितलेत.
केलंय ते. टाइमपास. टाइमपास. कोण बोलतोय?
ह्या दोघी कामं करू लागत नाही ना तुला?
नाही.
A few moments later.
Yes yes, जास्त शहाणपणा करत होता, मग काय लोळाला खाली. सो गाईज, आता मी तुम्हाला शिकवणार आहे मसाला मॅगी कशी करायची. सो बेसिकली माझ्या हातची मसाला मॅगी सगळ्यांना आवडते. मी खूप चांगली मसाला मॅगी करतो असं मला वाटतं, असं मला वाटतं. सो सगळ्यात पहिलं आपल्याला टाकायचं तेल.
ए ओम दादा, तो होणार बायकोला बघ काय म्हणते, हा तिथं पिल्लू आडू आले.
Shut up, bro.
Shut up रे, काय पण काय होणार आहे बायकोला. गाईज, मिरची म्हणून मला गवार दिली, आता काय गवार टाकू का मी? काय रे यार, बरं चिरून दे, मी करतो.
Sorry, sorry. Very good. स्वतःच कौतुक.
Shut up.
मी एवढं बोलले. डोकं दुखतंय, डोकं दुखतंय.
शौर्य, चेपून दे ना, चेपून दे, चेपून दे.
हा, शौर्य, दाबून दे त्याचं डोकं. श्रद्धा आहे ना एवढी.
दुसरं काहीतरी चेक होत.
अरे फाजील फाजील शौर्य, फाजील शौर्य.
सैन्याची जायचं होतं ना साईडची. नाही नाही, मी नाही.
तर सगळ्यात पहिलं आपल्याला टाकायचं मिरची,
मॅगी थोडा
ठीक आहे. मिरची टाकल्यावर त्याला थोडंसं असं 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 करायचंय.
मसाले वगैरे सेपरेट करायचे असतील ना?
त्यानंतर लगेच ऍड करायचं आपल्याला कांदा. सो कांदा ऍड केल्यानंतर आपण त्याला मिक्स मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, ठीक आहे. हे मीठ कुठे आहे?
येते का?
हे फोड बरं का त्याला असं, हे तसं नको फोडू, थांब, आधी असं कर, असं ना, असं आणि असं. आता मीठ टाकायचं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये.
करण.
आपण मीठ टाकतो तर त्याच्यामध्ये जरा पटपट पटपट ते शिजून जातं.
Guys, I don't get any other scissor, so I get.
Powder करून घ्यायची.
आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे परतताना. मग त्याला परत एकदा मिक्स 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 करायचं आहे.
बाय.
उचलते उचलते.
ए बघ, हे बघ काय केलं. हो झाड तुझ्या बायकोने नाटक आहे.
त्यांचं काय चाललंय?
लगेच लगेच तुम्ही नका काय करू, काहीच नका करू.
काय काय
कंटेंट भेटलं, कंटेंट भेटलं, कंटेंट भेटलं.
काय? अरे काय मॅगी सोडून सगळं वेगळं
मग मी चांगली करते ते.
मग करायची. असं नाही बोलायचं बाळा, तुझे पप्पा पण ब्लॉग बनणार आहे आपला.
अरे खरं, अरे खरं
काय?
तर आपला कांदा परतून झालेला आहे आणि आता आपण टाकूया टोमॅटो. ठीक आहे, सो टोमॅटो पण आपल्याला ऍड करायचं आहे आणि गॅस थोडा मोठा करायचा आहे आपल्याला आणि परत मिक्स मिक्स करायचं आहे.
आता येतात ना मी एक.
आपल्याला ग्रीन पीस ऍड करायचं आहे ह्याच्यामध्ये.
चॅनल नाही.
हे किती बोलता यार, किती बोलतात,
शोधून आलो.
नुसती चाव चाव चालू आहे सगळ्यांची, वेगळं चालू आहे सगळ्यांचं काहीतरी, कोणाचं काय तर कोणाचं काय.
खूप दिवसातून भेटलोय ना म्हणून.
तुमचं संभाषण तर तुझ्या भावासोबतच चाललंय जास्त संभाषण, आमच्यासोबत तर बाजूलाच.
बायकोला दाखव, बायकोला, बायकोला दाखव.
तर आता ह्याच्यामध्ये तुमच्या अंदाजे पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे तुम्ही तुमच्या अंदाजे, मी माझ्या अंदाजे टाकलं एवढं. आणि नंतर यात लगेच मसाला नाही टाकायचा आहे, हे जे पाणी आहे ना त्याला उकळी येऊन द्यायची आहे.
Meanwhile.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय तुमचं?
काय पण
शौर्य, फोन दे.
तुझा फोन लपवलाय का शौर्यनी?
हा.
काय करतोय तू? का फोन लपवलाय तिचा?
छेडती मला ती,
हो, मी तुला छेडते.
मारती बिरती. सांगू मम्मीला नाव.
आता सांग पण. ए, ते बंद कर रे.
हे काय चाललंय यांचं सई? ए, हे श्रद्धा बघायची का तुम्हाला?
ए प्लीज यार. हो ना, नको लावू.
ही बघा लहानपणीची श्रद्धा आणि आत्ताची श्रद्धा, देखो इस चेहरे को.
A few moments later.
घेऊन थांबलाय, भांडणं चालली आमची.
ए मला नाही माहिती हिचा फोन माझ्या खिशात कस काय आला.
अरे तू आहे ना, तू गप रे तू.
अरे मला नाही माहिती हिचा फोन माझ्या खिशात कस काय आला.
तू सायलेंट नव्हता गेला?
गाईस
माझ्या नाव टाकते.
मला नाही माहिती गाईस माझ्या खिशात हा फोन कस काय आला. अरे मी खरंच नाही घेतला, काय माहिती कोणीतरी गुपचूप खिशात टाकला असेल.
आता काय आपोआप निघाला का खिशातून?
मला नाही माहिती हिचा फोन माझ्याकडे कसं काय आला.
हो, खिसा तुझा, टाकतात दुसरे.
सगळ्यात मोठा चालू आहे तो, चालू.
तर आता ही जी कच्ची मॅगी असते ना, ती थोडीशी खायची असती. आणि हे जे उकळी आले ना पाण्याला, याच्यामध्ये अगेन मसाला नाही टाकायचा आपल्याला, मॅगी टाकायची आहे. सो जेवढी काही आपली मॅगी होती ती सगळी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. हे बोलू नका हो.
या मॅगीला अर्धा तास लागतो.
मला असं वाटतं पाणी कमी पडणार आहे.
मॅगी पण लय होणार आहे.
शिट. ना, पाणी कमी पडणार आहे 100%. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, मगच ते चांगलं शिजू शकतं. झाकण ठेवून त्याला 2 मिनिटं जरा थांबवायचं आहे.
शेतीच्या फोनचा क्लिअर.
आता मॅगीचा मॅग्या झालाय, कारण ते फुगून आले वरती. आता परत आपल्याला त्याला मिक्स मिक्स करायचं आहे.
कशी झाली?
काहीच नाही लागत आहे, कारण मसालाच नाही टाकलाय. चांगली झाली पण.
मीठ लागतंय का पण?
नाही, ह्याच्यात असतं ना मीठ. सो आता आपल्याला ऍड करायचे सिक्रेट मसाला, जो मॅगीवाल्यांनी अनसिक्रेट ठेवलेला आहे. आपण टाकूया ह्याच्यामध्ये. सो आपली मॅगी रेडी झाली आहे. तर शेवटला आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर. आणि आता आम्ही सर्व करणार मॅगी. खाऊयात आता आपण मॅगी. कर बंद.
टेस्ट बघ तिची पहिले.
असेल चांगली रे, मी केली. कॉन्फिडन्स. मस्तपैकी आमची मावशी आम्हाला वाढते मॅगी आणि आता आम्ही मॅगी खायला बसणार आहे. आफ्टर अ लॉंग टाइम आम्ही असं खायला बसलोय. कसं वाटतंय?
छान वाटतंय.
दी तुला, तुम्हाला दोघांना रे,
मस्त.
तुला?
शौर्य, तू नाही घेतलंय? ए, एक ताट राहिले.
तुला? तुला? हिचं तर खाण्यावरच लक्ष आहे, कधी कधी खायला मिळतंय मॅगी.
तिला बघूनच.
हे टीव्ही बंद करून टाक.
माझी फेवरेट आहे.
गाईज, हिने लहानपणापासून फक्त आणि फक्त मॅगी खाल्ली. ओ my God, प्रेम बघा, प्रेम बघा मैत्रिणींचं. मी पण खातो आता. So guys, this was the end of our vlog. आम्ही खूप दिवसांनी हा गेट टुगेदर केलं आणि हे खूप अनप्लॅन्ड होतं, कारण युजली ज्या गोष्टी आपण खूप प्लॅन करतो ना त्या सक्सेसफुल होत नाही. पण हे अनप्लॅन्ड मीटअप होतं आमचं आणि आम्हाला खूप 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 चांगलं वाटलं सगळ्यांना भेटून. सगळ्यांनी प्रणीतचे व्लॉग्सला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.